वेगवेगळ्या प्रकारच्या मुळाक्षरांचे, शब्दांचे, वाक्यांचे वाचन घेतलेले आहे. पण आता ह्या जोडाक्षरायुक्त शब्दांचे वाचन घ्यायचंय. तर आता त्या शब्दांचं वाचन करायचंय. तर शर्वरी वाच बरं, तुझ्याजवळ जे शब्द येतो वाच बरं.
अग्रहायण.
अग्रहायन. अं, तुझ्याजवळ कोणता शब्द आहे रे?
आमच्या.
आमच्या, अगदी बरोबर. हा, तुझ्याजवळ ग?
शर्वरी.
शर्वरी का? व्हेरी गुड, बरोबर. तुझ्याजवळचा शब्द वाच बरं तू.
उन्हाळा.
उन्हाळा. तुझ्याजवळ कोणता शब्द आहे वाच बरं.
विद्यार्थी.
विद्यार्थी. मोठ्याने वाच जरा, छान वाचला. आता हा वाच बरं ग, शब्द काय आहे?
गोष्ट.
गोष्ट. छान. म्हणजे अशा प्रकारच्या जोड अक्षरयुक्त शब्दांच्या वाचनाचा सराव. आता हे पण जोड अक्षरयुक्त शब्द आहे पहा. हा, हे वाचा बरं, वाच बरं रे.
फेब्रुवारी.
फेब्रुवारी म्हणजे हे महिन्यांचं नाव आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा जोडाक्षर आलेला आहे. अशा प्रकारच्या शब्दांचा वाचनाचा सराव करायचा. आता हा एक वेगळ्या प्रकारचा शब्द आहे, आहे की नाही? शर्वरी वाच बरं.
ऑगस्ट.
ऑगस्ट. अर्धा चंद्र असणारा, आहे की नाही? अ या आणि असं नाही का, याने पण सुरू होणारे जोडाक्षरयुक्त शब्द.
ऑगस्ट.
म्हणजे हे महिन्यांच्या वरचे सुद्धा वाचन जोडाक्षरयुक्त शब्दांचं आपण घेतलेलं आहे. अशा प्रकारच्या शब्दांचं पहा. आता हा एक शब्द आहे, इथं मुलाचं पण नाव आलेलं आहे आणि जोडाक्षरयुक्त शब्द पण आहे. वाचा बरं, वाच बरं श्लोक.
कार्तिक.
कार्तिक. काय आहे?
कार्तिक.
वा, काय आहे?
कार्तिक.
कार्तिक. वाचलं? कार्तिक नाव आहे. पहा, म्हणजे ह्या वाचनाचा सराव आता तुम्ही करायचा आहे. पहा, इथे एक शब्द आहे, घे रे, वाच बरं ते. शर्वरी वाच बरं, तो शब्द कोणता आहे?
पाण्यात.
हा, समोर धर बरं असा, इकडे इकडे दिसू दे. अं, हा पहा, हे काय शब्द आहे?
पाण्यात.
पाण्यात. कोणता शब्द आहे हा? पाण्यात.
पाण्यात.
पा अर्धा न आणि याला जोडलेला आहे, पाण्यात शब्द तयार झालेला आहे. काय झालाय? पाण्यात.
पाण्यात.
अशा प्रकारच्या शब्दांचं तुम्ही वाचन करायचंय. धन्यवाद.